हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सकाळी ना मी जेवढी माझी काही कामे असतात ना स्वयंपाकाची तर ती आवरलेली होती आणि इथे ना मी वाटाण्याची भाजी करत होते. आधी मी कोबीची भाजीसुद्धा करून घेतलेली होती, पण नंतर ना मग म्हटलं की भाजी थोडीशी होईल म्हणून मग म्हटलं वाटाणा होता थोडासा फ्रीजमध्ये, तर मग मी अर्धा वाटाणा जो आहे तर तो काढून घेतला फ्रीजमधून आणि अर्धा त्यामध्येच ठेवला, जेणेकरून मग उद्यासुद्धा जेव्हा मला वाटाण्याची भाजी वगैरे करायची असेल किंवा भात वगैरे करायचा असेल तर मग तो वापरता येईल. कारण की कसं एकदम जर सगळ्या भाज्या करून टाकल्या ना तर त्या संपतसुद्धा नाहीत आणि मग उगाचच ते केलं तर फेकून द्यावं लागतं. म्हणून मग मी थोड्या थोड्याच प्रमाणात भाज्या ज्या आहेत तर त्या करत असते. तर जीविकाच गेलेली होती स्कूलला, तर ती गेल्यानंतर मग आमचा असतो नाश्त्याचा टायमिंग. तर इथे मी चहा ठेवून घेत होते सगळ्यांसाठी आणि दुसरीकडे इथे चपातीसुद्धा मी तूप लावून घेत होते. तर मला ना अशी तूप लावलेली चपाती खायला फार आवडते, म्हणून मग इथे ना मी तूप तयार केलेलं होतं, तर मग तेच तूप आता इथे मी यूज करत आहे. आणि अशी चपाती तव्यावरती एकदम कडक करून घ्यायची तूप लावल्यानंतर ना, आणि चहासोबत खायला ना ही चपाती फार छान लागते. तर मग बाकीच्या कोणाला आवडत नाही म्हणजे तूप लावून अशी चपाती खायला, पण मला आवडते म्हणून मग मी बनवत असते. तर सगळ्यांना दुधामध्येच तूप टाकून घ्यायला आवडतं, पण मला दुधात नाही आवडत, मला असंच खायला आवडतं, म्हणून मग इथे मी तूप लावत होते चपातीला. तर मग नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मग कपडे धुवून घेतली आणि सकाळी सकाळी ना कपडे सुकत जेव्हा मी बाहेर घालते तर मग ऊन पण छान आलेलं असतं आणि मग अशा कवळ्या उन्हामध्ये थोडा वेळ आपण फिरलो की छान वाटतं, मनसुद्धा फ्रेश राहतं. आणि सकाळच्या उन्हामध्ये असं बाहेर आल्यानंतरनं सुद्धा ना बघा खूप छान वाटतं बाहेर. आणि कसं थंडीचं वातावरण आहे तर त्याच्यामुळे थोड्या वेळ बाहेर बसलं ना की रिलॅक्स वाटतं आणि उन्हामध्ये कितीही वेळ तुम्ही बसलात ना तरीसुद्धा कमीच पडतं. म्हणून मग सकाळी काय करते मी आधी कपडे धुवून घेत असते. तर जीविकाच्या आजी असल्या तर शक्यतो त्याच कपडे जे आहेत तर ते बाहेर वाळत वगैरे घालत असतात, पण आता त्या गेलेल्या आहेत दोन दिवसासाठी ट्रिपला, तर त्याच्यामुळे मग सकाळचं हे जे काम आहे तर मग ते मलाच करावं लागतं. तर त्या आता दोन दिवसांनी येतील, अष्टविनायक ट्रिप आहे त्यांची, तर तिकडे त्या गेलेल्या होत्या. आणि मग इकडे नाश्ता वगैरे झाला की मग इकडे मी भांडी लगेच वॉश करून घेतली आणि तुम्ही बघू शकता खिडकीतून सुद्धा किती छान ऊन येते आतमध्ये. आणि प्रत्येक गृहिणीची हीच कामे असतात, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत त्यांची घरातली जी काही कामे असतात ना तर ती काही संपतच नाहीत. म्हणजे प्रत्येकीची कामं ही सारखीच असतात, फक्त टाईमचा थोडासा चेंज जो म्हणतो ना आपण तर तो होत असतो, कोणाचं लवकर किंवा कोणाचं उशिरा. दिवसभर पण ही कामे जी आहेत ना तर ती सारखीच असतात, म्हणजे सगळ्यांची कामे एकसारखीच आहेत, फक्त वेळेचं थोडंसं मॅनेजमेंट आपण म्हणतो ना तर ते वेगवेगळं असतं. तर इथे भांडी वगैरे सगळी घासून घेतली आणि त्यानंतर मग ओटा वगैरे क्लीन करून घेणार. सकाळी सकाळी ही जी कामे असतात ना तर ती करायलासुद्धा मूड असतो. म्हणजे सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण फ्रेश झालो की ही कामे करायची म्हटलं तर मग पटकन उरकली तर बरं पडतं, उगाचच रेंगाळत बसलं तर मग कामेसुद्धा लवकर होत नाहीत. आणि काल मी दळण केलेलं होतं, डाळ टाकलेली होती मी, तर मग त्या डाळीचं ना पीठ मला भरून ठेवायचं होतं कॅरीबॅगमध्ये. तर आम्हाला रात्री आळूच्या वड्या करायच्या होत्या, तर त्याच्यामुळे मग येत ना हे पीठ मी वड्या वगैरे केल्यामुळे खूप उशीर झालता, तर म्हणून मग काय केलं तसंच भरून ठेवलं, याच्यातच ठेवलं डब्यामध्ये, म्हटलं दुसऱ्या दिवशी काढता येईल, कारण की रात्री खूप लेट झालेलं होतं. तर मग आता इथे तेच मी डब्बा जो आहे तर तो रिकामा करून घेतला. आणि घरच्या डाळीचं हे पीठ असतं तर त्याच्यामुळे ना भरपूर पीठ तयार होतं आणि बरं पडतं. म्हणजे घरच्या डाळीचं पीठ केलं की दुकानातल्या पिठापेक्षा ना हे पीठ खूप चांगलं बन बनतं आणि चांगलंसुद्धा असतं, याच्या गुठळ्या वगैरे अजिबात होत नाहीत. तर मग इथे मी पीठ वगैरे पुसून घेणार आहे आणि गिरण पुसून वगैरे ठेवली तर ती व्यवस्थित राहते. आणि कोणतंही दळण केल्यानंतर ना ही जी गिरण आहे ना तर ती पुसावीच लागते, कारण की पीठ जे आहे तर ते आतमध्ये चिटकून बसतं. तर त्याच्यामुळे ना तुम्ही याच्यावरती काहीही दळलं ना तर लगेच ते क्लिनिंग करून ठेवायचं. म्हणजे आम्हाला ज्यावेळेस माहिती नव्हतं, नवीन आम्ही गिरण आणली होती तर त्यावेळेस तर आम्ही काय केलं होतं, डायरेक्ट दळण जे आहे ना तर एका पाठोपाठ एक करायला घेतले आणि ते पीठ पूर्ण जे आहे ना तर ते आतमध्ये चिटकून बसलं आणि एकदम असं करपल्यासारखं झालं. तर मग जेव्हा आम्ही दळण टाकलं तर पूर्ण दळण जे आहे ना तर ते करपल्यासारखंच खाली यायला लागलं आणि आम्हाला तर काही समजतच नव्हतं म्हणजे का असं होतंय. आणि ज्यांनी आम्हाला ही गिरण दिली होती तर त्यांनीसुद्धा आम्हाला अशी माहिती दिलेली नव्हती, तर त्याच्यामुळे आम्हालासुद्धा याची काहीच कल्पना नव्हती. पण जेव्हा मग ते आले सर्व्हिसिंग करायला तर मग त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हे क्लीन केलं होतं का, तर मग त्यावेळेस आम्हाला समजलं की को कधीही आपण कोणतंही दळण वगैरे केलं तर गिरण जे आहे तर ती लगेच क्लिनिंग करून ठेवायची, जेणेकरून ते पीठ जे आहे तर ते खराब होत नाही. तर आता इथे ना मी बडीशेप जी आहे तर ती भाजायला घेतलेली आहे आणि या बडीशेपमध्ये मी ओवा आणि तीळ हे मिक्स करणार आहे. आणि जेवल्यानंतर ना आपण ही जी बडीशेप आहे ना तर ती खायची, जेणेकरून आपलं अन्नपचन जे आहे तर ते व्यवस्थित होतं. आणि बडीशेप आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे, जास्तसुद्धा भाजायची नाही, त्याचा कलर बदलेल इतक्याच प्रमाणात ती भाजायची आहे. आणि इथे मी पाचशे ग्रॅम बडीशेप जी आहे तर ती घेतलेली आहे. बडीशेपमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या रक्तदाबावर चांगलं नियंत्रण राहतं. आणि बडीशेप जर तुम्ही खात असाल तर त्यामुळे सुद्धा तुमचे हृदयाचे ठोके आणि रक्तदाब जो आहे ना तर तो सुरळीत राहतो. तर आता इथे ही भाजलेली जी बडीशेप आहे तर ती मी इथे एका साईडला काढून घेणार आहे. आणि बडीशेपमुळे ना आपलं रक्त शुद्ध होण्यास सुद्धा खूप मदत होते आणि अन्नपचनसुद्धा व्यवस्थितरित्या होतं. जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही अशी बडीशेप जी आहे ना तर ती भाजून जेवल्यानंतर ना तुम्ही कधीही खाऊ शकता.
आता इथे बडीशेप जी आहे तर ती मी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता इथे मी तीळ घेतलेला आहे. तर आता आपल्याला तीळसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थंडीच्या दिवसात आपण जर तीळ खाल्लं ना तर आपली हाडं आणि सांधेदुखीचा जो त्रास आहे तर तो आपल्याला जाणवत नाही. तुम्ही दिवसातून एकदा तरी एक मोठा चमचाभर तीळ जे आहे ना तर ते खाल्लंच पाहिजे. जर तुम्हाला असं तीळ खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बडीशेपमध्ये टाकूनसुद्धा तीळ जे आहे ना तर ते खाऊ शकता. आणि ज्यांची त्वचा कोरडी पड त्यांनी थोडे तीळ खाल्ले असेल ना तर त्यांचं त्याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. ज्यांना उष्णतेचा त्रास जाणवतो तर त्यांनीसुद्धा तीळ जे आहे ना तर ते कमी प्रमाणात खावं किंवा खाऊच नये. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर तुम्ही हे स्किप करू शक शकता. तर आता इथे तीळसुद्धा मी भाजून घेतलेला आहे आणि साईडला काढून ठेवलेला आहे. तर आता इथे मी ना ओवा घेतलेला आहे थोडासा. तर आता इथे आपल्याला ओवासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि ओव्यामध्ये सुद्धा बघा पचनक्रिया सुधारण्याचे भरपूर असे घटक असतात. जर तुम्हाला ओवा असा खायला आवडत नसेल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा ओवा चावून किंवा कोमट पाण्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. ओवा खाल्ल्याने ना आपली चयापचन क्रिया जी आहे तर ती वाढते. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे तर त्यांनी कोमट पाण्यामध्ये ओवा घेतला ना तर त्यांच्या शरीरातली जी चरबी आहे तर ती सुद्धा लवकरात लवकर कमी होते. तर आता इथे ओवासुद्धा मी साईडला काढून ठेवलेला आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचे आणि थंड होईपर्यंत असंच ठेवायचे. तुम्ही घेतानाच एका मोठ्या थाळीमध्ये हे जे आहे ना तर ते असं पसरून ठेवा, जेणेकरून त्यातलं जे मॉइश्चर आहे तर ते निघून जाईल आणि ही बडीशेप जी आहे तर ती अशी कोमेजून म्हणतो ना आपण तर तशी जाणार नाही. तर आता याला आपल्याला थंड होऊन द्यायचे आणि त्यानंतर ना मग एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. आणि मग जे कधी तुम्ही जेवण केल्यानंतर ना एक चमचा रोज तुम्ही ही बडीशेप जी आहे तर ती खाऊ शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा कधी तुम्हाला वाटेल तर त्यावेळेस तुम्ही ही बडीशेप घेऊन खाऊ शकता. तर आता थोड्या वेळ मी ही थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर मग एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर आता पाच सहा वाजलेले होते म्हणून मग घरं वगैरे झाडायला घेतली. तर शक्यतो माझं झाडून जे आहे ते लवकरच होतं चार पाचच्या दरम्यान, कारण की आमचं तेव्हाच कामं जी आहेत घरातली ती दुसरी चालू होतात. पण आज थोडासा लेट झालं कारण की मी बडीशेप वगैरे करण्यात थोडीशी बिझी होते. तर मग आता इथे घरं वगैरे झाडून घेतली आणि त्यानंतर मग सगळ्यांचा चहा वगैरे तर आमचा झालेलाच होता. म्हणून मग इथे आता धारा वगैरे काढायचा टायमिंग होता म्हणून इथे या ज्या बादल्या वगैरे असतात तर त्या मी धुवून देत असते किंवा दुधाचं केंड वगैरे जे असेल तर ते स्वच्छ करून द्यावं लागतं. तसं तर ते घरात आणल्यानंतर ना आम्ही एकदा क्लिनिंग तर करतच असतो, पण तरीसुद्धा परत एकदा सगळं धुवून स्वच्छ जे आहे तर ते द्यावं लागतं, जेणेकरून मग सगळं दूध जे आहे तर ते व्यवस्थित खराब वगैरे होत नाही, व्यवस्थित राहतं. तर आता इथे कॅन जे आहे तर ते सुद्धा मी धुवायला घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण दिवस जो आहे ना तर तो कामामध्ये जातो. म्हणजे काही ना काहीतरी कामं जी आहेत तर ती असतातच आणि दिवसभरातील आपली जी ठरलेली कामं असतात तर ती तर आपल्याला करावीच लागतात, पण त्यासोबत जी इतर काही कामे असतात एक्स्ट्राची तर ती सुद्धा करावी लागतात. तर I hope की तुम्हाला माझा आजचा जो हा व्लॉग आहे तर तो आवडला असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.